सरकारनं इतके आलेल्या सरकारनं बी काय केलं नाही आणि ही तरी काय करणार आहे सरकार? काय केलं का कोणाला? कुठली तरी आमची समजा इथली बोर आहे ती, त्यांना कुठं कामधंदा लागलेत का?
हे यांच्या घरात घर इकडचं तिकडं फोडणं याच्यातच यांचं भलं चाललेलं आहे.
ते 1500 रुपये मिळाले म्हणजे ते थोडं काय होतंय, आयते मिळाले असं होतंय, म्हणजे बायकांना थोडं चला आयतं मिळतंय.
असं माझ्याकडे पैसे, मी याला पैसे देणार, तुम्हाला सोड देणार ना. एज्युकेशन क्वालिफिकेशन काहीतरी ते सर्टिफिकेट काहीतरी टेस्ट ठेवली पाहिजे.
गॅस आम्हाला दिलं 100 रुपये ना 1200 रुपयाने भरून आणायचं. हो, 1200चं भरून आणायचं.
सकाळी जेव्हा आपण कमवून आणू तेव्हा ते कुठं संध्याकाळी खातात, त्यामुळे महागाई ही पहिली कमी झाली पाहिजे.
जनरल पब्लिक तर कोणाला काहीच पडलेलं नाही आहे. राजकारणी स्वतःचं जे काही आहे बघत आहेस फक्त, आपला आमदार कसे येतील, कुठून जातील, काय होतील.
काय कोण खरं नाही काय नाही, फक्त मंत्री आहे ती नुसतं मतदान घेत्यात, त्यांच्यासाठी हात जोरा येतात आणि आम्ही तिथं गेलो की त्यांना बाहेर पिटला, त्यांचा काय उपयोग नाही, तर त्यांना हाकला बाहेर.
फक्त आपण जर धार्मिक याच्यावर, धार्मिक प्रश्नावर जर राजकारण केलं तर त्यांना आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
मी बीडमधून नाही तरी पण इंजिनिअरिंगसाठी इकडे गव्हर्नमेंट कॉलेजला आलेलो आहे कराडला.
या सरकारने जातीपातीमध्ये खूप राजकारण केलं. ओबीसी आणि मराठा असं अक्षरशः म्हणजे ओपनली लोक एकमेकाला समाज विभागतात.
जरांगे पाटील म्हणले की सामान्य माणसाच्या हातात जनता म्हणजे राजकारण किंवा सत्ता जर ठेवायची असेल तर सामान्य माणसाने उठून लढा उभारला पाहिजे.
नुसतं त्या दिवशी शिवजयंती दिवशी जय शिवराय किंवा हर हर महादेव म्हणून तेवढं नाही की ती मनात प्रत्येकाच्या नसानसात रुजलं पाहिजे की आपण हिंदू आहोत आणि हिंदुत्व आपलं टिकून राहिलं पाहिजे.
नुसती शिकून आहेत, डिग्री आहेत, MPSCच्या ज्या परीक्षा होत्या सिलेक्शन होते, पण अजून काही त्यांचं म्हणजे सिलेक्शन केलं जात नाही.
तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारनं इतके आलेल्या सरकारनं बी काय केलं नाही आणि ही तरी काय करणार आहे सरकार? काय केलं का कोणाला? कुठली तरी आमची समजा इथली बोर आहे ती, त्यांना कुठं कामधंदा लागलेत का? अशीच आहे ती आमची पोर. आमच्या गल्लीचं मेहरबान जरी झालं तरी ती काय कामं लागत नाही.
सध्या बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे.
कशाचा?
म्हणजे मुलांना नोकऱ्या धंदे काही नाही.
नाही, मुलाला आमच्या कुणालाच नोकऱ्या नाही, त्या मुलाच बी नाही, आमच्या बायकाच बी नाही.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची? सरकारनं काय केलं पाहिजे?
सरकारकडनं अपेक्षा, सरकारनं घरं नाही त्याला घरं दिली पाहिजे, ज्याला मुलाचं कामं नाही त्याला कामं दिली पाहिजे, आणि आपलं हाय ती धंदा ही वाईट धंदा आहे ती बंद केलं पाहिजे. ही सरकारकडनं आम्हाला एवढी माहिती म्हणजे पाहिजे, ती काय सरकारनं केलेलं नाही.
इतकी जनता त्रस्त झालेली आहे, याच्यातून जनतेला काही बेनिफिट नाही, काही नाही. हे दलबदलू राजकारण चाललेलं आहे, याच्यातून जनतेला काही घेणं देणं नाही राहिलेलं. हे यांच्या घरात घर इकडचं तिकडं फोडणं याच्यातच यांचं भलं चाललेलं आहे.
सध्या महाराष्ट्रात दोन पक्ष फोडून सरकार बनलेलं आहे, या सरकारविषयी तुमचं काय मत आहे?
ही दोन्हीही सरकार आता जे जे ते त्रिकूट सरकार बनलेलं आहे, हे प्रत्येकाचं घर फोडून त्रिकूट सरकार बनलेलं आहे. ह्याच्या मागं BJPचे हे जे भ्रष्टाचार लोक आहेत, जे बोललेले आहेत, हे भ्रष्टाचार आहेत, यांना परत मागच्या दाराने घेऊन यांनी सरकार बनवलेलं आहे.
maharashtra सरकारनं नुकतंच ladki bahin yojana चालू केली, 1500 रुपये वगैरे मिळणार आहेत असं म्हणतात, तर काय वाटतंय पैसे मिळतील? आणि तुमचं मत काय वाटतं लाडक्या बहीण योजनेबद्दल?
पैसे मिळतील ह्याबद्दल नाही सांगू शकत, पण ते जी योजना केली आहे त्या योजनेपेक्षा खरंच की थोडी महागाई कमी करायला पाहिजे होती. सिलेंडर ते आता ते फक्त कसं ज्या प्रत्येक महिलेलाच मिळणार ते 1500, त्यापेक्षा मग बाबा गॅसचे दर कमी केले किंवा जरा थोडं जे आता किराणा बाजार आहे त्याचे सुद्धा खूप तेलाचे वगैरे दर वाढलेले आहेत ते थोडं कमी केलं किंवा आणि प्रत्येकाला काय एक दोन एक दोन मुलं आहेत तर प्रत्येकाला जॉब मिळावा किंवा प्रत्येकीचे मिस्टर जे जे कुठं सर्व्हिसला आहेत तर ती त्यांचं ते टिकून राहावं, हे एक महत्त्वाचं व्हायला पाहिजे. जे रेग्युलर आहे ते ते 1500 रुपये मिळाले म्हणजे ते थोडं काय होतंय, आयते मिळाले असं होतंय, म्हणजे बायकांना थोडं चला आयतं मिळतंय, त्यापेक्षा तुम्ही काहीतरी प्रत्येकीला संधी उपलब्ध करून द्या.
तर यंदा सत्ता येईल तर नक्की असेल कुठली सत्ता, महाविकास आघाडी की युती?
सत्ता येईल कुठली किंवा नाही येईल हे आपण आता तरी सध्या म्हणजे एक अंदाज लावू शकतो की हा येऊ शकतं. ज्या प्रकारे आपलं लोकसभेचं जे काही समीकरण होतं त्या प्रकारे आपल्याला असं वाटत आहे की महाविकास आघाडी येईल.
बरोबर. हां.
परंतु महायुतीचं सरकार न येण्यामागचे जे काही कारण आहे ते मला आवर्जून सांगावं वाटते.
येस.
आता हा तुम्ही माझ्या हातात फॉर्म बघत आहात. सरकारचं आमचं सरकारी शाळा आहे, जसं त्या मुलींनी सांगितलं की आम्हाला 83,000 रुपये फी आहे गव्हर्नमेंट हे असून. सरकारचा ओबीसीला, मी ओबीसीचा विद्यार्थी आहे, सरकारला ओबीसीचं अनुदान या शाळेला 26,000 रुपये पर वर्ष द्यायचं आहे, पण सरकारने तो पैसा दिलेला नाही, या वर्षीचा पैसा आला नाही. तर आम्हाला सांगण्यात आलं आहे की तो पैसा पण तुम्हीच भरायचा आहे, म्हणजे आमची पण फी ओबीसीचीच होणार. हे फॉर्म आमच्याकडून लिहून घेतलेले आहे की सर्वस्वी जबाबदारी आमची आहे. आता मला असं वाटत आहे जो आमचा शिक्षणासाठी खर्च केला गेलेला पैसा आहे तो विनाकारण फ्रीबीज जे म्हणतो आपण, माझी बहीण लाडकी योजना 1500 रुपये देणं चालू आहे किंवा बाकीच्या काही गोष्टी आहे, याची गरज नसून तुम्ही शिक्षणाच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आहे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सुदृढ करा. म्हणजे तुम्हाला फ्रीबीज द्यायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही एज्युकेशन किंवा रोजगार, आता कंपन्यात जात आहे, इन्फोसिसमधल्या म्हणजे फेज 1च्या आपल्या कंपन्या गेलेल्या आहेत तिकडच्या. आता एक प्रकल्प आला आहे आपला औरंगाबादचा, ठीक आहे, वेदांत टोयोटाचा, बट त्याचं पण अजून चालू आहे की मोस्ट प्रॉबेबली तो गुजरातला जाईल, कारण की त्या गव्हर्नमेंटने त्यांना कमी पैशात लँड हे दिलेली आहे. तर MIDC पण हे करू शकते, MIDCकडे आहे जमीन तेवढी, पण MIDC नाही करत आहे.
पहिला मुख्यमंत्री कोण झाली महिला व्हावीशी वाटते तुम्हाला?
एक कसं आहे माहिती आहे का, खरं सांगू तुम्हाला, आपली महाराष्ट्रीयन संस्कृती किंवा आपलं हिंदुत्व हे जास्त म्हणजे टिकून राहावं, हे जे चालवतील किंवा करतील त्यांचं सरकार असावं असं जास्त वाटतं. काय होतंय, थोडं पाश्चात्यांचं अनुकरण जास्त होतंय ना, आपलं जी आपलीच भारतीय संस्कृती, हिंदुत्व किंवा आपली महाराष्ट्र हे मागं पडत चाललंय. तर कंपल्सरी आपल्यात असं केलं पाहिजे की आपले सणवार, हिंदुत्व ह्याला जास्त जपलं पाहिजे किंवा आपली बाबा शिवाजी महाराजांचा आपला इतिहास तर तो पूर्ण माहीत होत नसतो कोणाला, तर तो का कशासाठी ह्याच्याबद्दल एक त्यांना म्हणजे माहिती करून दिली पाहिजे. नुसतं त्या दिवशी शिवजयंती दिवशी जय शिवराय किंवा हर हर महादेव म्हणून तेवढं नाही, की ती मनात प्रत्येकाच्या नसानसात रुजलं पाहिजे की आपण हिंदू आहोत आणि हिंदुत्व आपलं टिकून राहिलं पाहिजे, एवढंच जास्त वाटतं. म्हणजे
सर्वसामान्यांचे खूप हाल आहे.
आता कसं होतंय, मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य त्यांना म्हणजे सकाळी केलं तर संध्याकाळचं काय काय घरात तर अक्षरशः अन्न पण नाही जमत. सकाळी जेव्हा आपण कमवून आणू तेव्हा ते कुठं संध्याकाळी खात. त्यामुळे महागाई ही पहिली कमी झाली पाहिजे. आणि बेरोजगारी तर खूपच वाढलेली, मुलांना म्हणजे जॉबच नाही आहेत असं म्हटलं तरी चालेल. नुसती शिकून आहेत, डिग्री आहेत, MPSCच्या ज्या परीक्षा होत्या सिलेक्शन होते, पण अजून काही त्यांचं म्हणजे सिलेक्शन केलं जात नाही.
जसं की स्कॉलरशिप्स प्रोव्हाइड करायला पाहिजेत. आणि जसं आता माझं गव्हर्मेंट कॉलेज असून देखील डेव्हलपमेंट फीज इतक्या जास्त आहेत. आम्ही येतो इथे फी कमी आहे म्हणून, तरी देखील डेव्हलपमेंट फीज इतक्या जास्त आहेत प्रायव्हेट कॉलेजच्या लेवलच्या, तर त्या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे.
बापरे.
कारण सगळेच अफोर्ड नाहीत करू शकत इतके पैसे देऊन शिकणं सगळे नाही अफोर्ड करू शकत.
एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणावरती तुला सांगायचं झालं, बोलायचं झालं तर तुला काय वाटतं? चांगलं चाललंय, योग्य चाललंय, वाईट चाललंय, काय?
महाराष्ट्राचं राजकारण सरळ बोलायचं तर एकदम गलिच्छ प्रकारचं राजकारण झालेलं आहे. फोडाफोडीचं राजकारण झालं आहे. जनरल पब्लिकचं कोणाला काहीच पडलेलं नाही आहे. राजकारणी स्वतःचं जे काही आहे बघत आहेस फक्त आपला आमदार कसे येतील, कुठून जातील, काय होतील. महाराष्ट्राचे राजकारण एक प्रकारची वेबसिरीज झालेली आहे, ड्रामा सिरीज रेडी झालेली आहे. पण आता ज्या प्रकारे असं वाटत आहे, मे बी जर सरकार आलं, सुप्रीम कोर्ट यावेळेस असं वाटत आहे मला की पर्सनली जे हस्तक्षेप करत आहे गोष्टीत, जे सुप्रीम कोर्टाने करायला पाहिजे सर्वोच्च हे म्हणून, तर ते नक्कीच आहे. आणि आता कदाचित समीकरणं बदलतील असं मला वाटते. यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल हे पण मला पर्सनली वाटते, लोकसभेचं समीकरण बघून.
जे शहर आहे या शहरांकडे जास्त फोकस दिसत आहे प्रत्येक सत्ताधारीचा. पण जे बाकीचे जे वर्ग आहेत, म्हणजे बाकीचे जे सिट्या आहेत, तिकडे जाऊन पण त्यांनी बघायला पाहिजे की काय कंडिशन आहे. जसं आता विदर्भ आहे, त्यानंतर पश्चिम मराठवाडा आहे, या भागात पण त्यांनी जाऊन बघायला पाहिजे की सध्याची परिस्थिती काय आहे, तिथे रोजगार अवेलेबल आहे की नाही आहे, कसं आहे. फक्त एका maharashtra म्हणजे फक्त पुणे आणि मुंबई नाही ना.
आपलं गाव कुठलं?
मी विदर्भाचा आहे.
विदर्भाचा.
हो.
ओके, मग काय तुला वाटतं विदर्भातले प्रश्न काय आहेत, स्पेशली युथचे?
विदर्भाचे प्रश्न जर बघितले तर आमच्याकडे रोजगार खूप कमी आहे. सगळे जे युवक आहे म्हणजे जे आहेत ते सगळे बघत आहे की पुण्याला किंवा मुंबईला जाऊन स्थायिक व्हायचं, तिथे जाऊन जर आपल्याला नोकरी मिळते तर आपण तिकडेच जायचं. पण जर नागपूर, अमरावती या सगळ्या सिटी जर आपण डेव्हलप केल्या तर तिथे पण त्यांना वोटिंग मिळेल, वोटिंग मिळतं. पण फक्त आपण जर धार्मिक याच्यावर, धार्मिक प्रश्नावर जर राजकारण केलं तर त्यांना आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
असं म्हटलं जातं की महाराष्ट्राची जी जनता आहे, महाराष्ट्राची युथ जी आहे स्पेसिफिक, ती जातीला फार मानते, धर्माला फार मानते आणि त्याला मारून ती मतदान करते. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्यासारखी जी यंग जनरेशन आहे तर ती जातीला आणि धर्माला तेवढं महत्त्व देईल का?
नक्कीच या सरकारने जातीपातीमध्ये खूप राजकारण केलं. ओबीसी आणि मराठा असं अक्षरशः म्हणजे ओपनली लोक एकमेकाला समाजात विभागतात. माझ्या क्लासमध्ये काही काही जण म्हणजे ओपन असल्यामुळे त्यांना बोलत देखील नाही, अशी परिस्थिती पर्यंत आलेली आहे. गावागावात मुलं खेळताना म्हणजे काही बी समजा नाव नाव न घेता त्यांच्यावर टीका करतात.
सामान्य माणसाच्या हातात जनता म्हणजे राजकारण किंवा सत्ता जर ठेवायची असेल तर सामान्य माणसाने उठून लढा उभारला पाहिजे की आपले एक असे 20-25, उदाहरणार्थ 20-25 आमदार आपल्या हातात ठेवले पाहिजे, जेणेकरून सत्ता आपल्या हातात राहिली पाहिजे.
मग घराणेशाही कोण करेल?
घराणेशाहीला नाही, आपल्या म्हणजे ते सर्वांनी येऊन निवडलं पाहिजे की बाबा कोण उभारणार, कुठून उभारणार. आणि घराणेशाहीला विरोध करून सामान्य माणसाच्या हातात ही सत्ता राहिली पाहिजे असं मला वाटतं.
बीडमध्ये कॉलेजेस थोडे कमी येतं. गव्हर्मेंट कॉलेज तर बोटावर मोजण्यासारखेच येतं. तिथे इंजिनिअरिंग कॉलेज पण नाही येतं. इंजिनिअरिंग कॉलेज झाले पाहिजेत. मी बीडमधून नाही तरी पण इंजिनिअरिंगसाठी इकडे गव्हर्मेंट कॉलेजला आलेलो आहे कराडला.
बरोबर. आणि सध्या आता मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या प्रचंड गाजतोय महाराष्ट्रामध्ये, काय वाटतं याबद्दल?
मी नाही बोलू शकत काही त्याच्यावरती.
ओके, तुला काय, तुझं काय मत आहे मित्रा?
मराठ्यांना आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
ओके, का का भेटलं पाहिजे?
मराठ्याच्या मुलांना त्याचा लाभच भेटत नाही तर नोकरी बाबतीत काय बोलायचं.
जे आपण मंत्री त्यांनी निवडून देतो त्याची एज्युकेशन क्वालिफिकेशन काहीतरी क्रायटेरिया लावला पाहिजे, नाहीतर कोणाला पण मुख्यमंत्री म्हणून असं नाही ते पैसे देणार कोणाला पण बनवणार.
हां, बरोबर.
असं माझ्याकडे पैसे आहे, मी ह्याला पैसे देणार, तुम्हालाच वोट देणार ना.
हां, हो हो,
एज्युकेशन क्वालिफिकेशन काहीतरी त्याचं सर्टिफिकेट काहीतरी टेस्ट ठेवली पाहिजे. आणि असं अजून एक ती आत्ता बेरोजगारी वाढली आहे महाराष्ट्रात, सगळीकडेच वाढली आहे. त्यांनी काय करतात, आता आम्ही या कॉलेजमध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू करू, हे करू, हे कागदोपत्री काम झाले, त्यांनी ग्राउंड रियालिटीला येत नाही.
बरोबर. ओके.
इथं पूर्ण मुलांना काय पाहिजे, त्यांनी शिकवणार आणि फॅकल्टी अपॉइंट करणार, त्यांचं समजते का नाही, पोरं अप्लाय तरी करतायत का नाही, पोरांना समजते किती, सर्टिफिकेट मिळालं म्हणून झालं असं काय नाही ना, स्किल्स पण पाहिजेत ना. मग ते ग्राउंड रियालिटी चेक केली पाहिजे.
महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाल्या नाहीत, जवळपास महाराष्ट्राची राज्याची निर्मितीतून 70 वर्ष झाले, तर तुम्हाला येणाऱ्या सरकारकडून कोण मुख्यमंत्री महिला असावी असं वाटतंय?
आता ती महिला कोण आहे ती अजून माहितीच नाही, तर कोणाचं नाव घेऊ? कोणाचं नाव घेऊ?
म्हणजे आता मी नाव सांगतो, आता मी ना ऐका, मी नाव सांगतो.
सांगा.
सुप्रिया सुळे, पंकजा मुंडे, वर्षा गायकवाड.
ते माहिती नाही. सुप्रियाताई चांगले आहे का? ती आपल्या ऐकण्यात बी नाही बघण्यात बी नाही. मी आता तुमच्याकडनं ऐकलंय, पण ती होऊन द्या, ती मुख्यमंत्री होऊन द्या, पण त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी केलं पाहिजे, महिलांसाठी केलं पाहिजे, पोरांना कामाला त्याला कामधंदा लावली पाहिजे, ज्याला घर नाही त्याला घरं दिली पाहिजे.
सुप्रिया केलं पाहिजे.
काय तर पुण्याचं काम करा मंत्री होऊन, नुसतं आपल्यासाठीच काही कुणी करू नका.
ह्या सरकार काय सध्या सरकार हे कसं काम करते सध्याचं सरकार?
सध्या सरकार तर आता निवडणूक आली, ते लाडकी बहीण एक आली, गॅस आम्हाला दिलं 100 रुपये ना 1200 रुपये भरून आणायचं, हो 1200 भरून आणायचं, असलं गॅस चाललंय.
हा, हो,
ही अशी सरकार आत्ताची, कोण खरं नाही.
महागाई वाढले.
महागाई तर आहे तीच आहे की बोंबला आहे, काय कोण खरं नाही काय नाही. फक्त मंत्री आहे ती नुसतं मतदान घेत्यात, त्यांच्यासाठी हात जोरा येतात, आणि आम्ही तिथं गेलो की त्यांना बाहेर पिटला, त्यांचा काय उपयोग नाही, तर त्यांना हाकला बाहेर, त्यांचं काय परत बघू, अशी म्हणते ना सरकार आणि मंत्री बी. आणि आलेत का नाही म्हणत काय ती आता आता निवडणूक झाली ती काय म्हणा आमदारकीची, ती बी तेच आहे, खासदारकीची बी तीच आहे, आमदारकीचं बी तीच आहे.
खासदार किती?